मत कोणत्या पक्षाला आणि खात्यात कोणाचं?
आनंद घेतोय. काय
इथे एवढ्याच अपेक्षा आहे की लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजे.
पंधरा वर्ष पंधरा वीस वर्ष झाली आणि आता पुन्हा एकदा पतंग उडवण्याचा. नमस्कार मंडळी, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे मतदानाचा दिवस. आज आहे मुंबई महानगरपालिकेच्या मतदानाचा दिवस आणि आपण आता चाललोय आपला अधिकार बजावण्यासाठी. सो या व्हिडिओमध्ये आज एकूणच या सगळ्या पूर्ण प्रोसेसला आपण दाखवणार आहोत. तर मंडळी बघताय तर आज आहे मतदानाचा दिवस आणि वर्दळ बघा सगळीकडे, पूर्ण एरियामध्ये सगळीकडेच वर्दळ आहेत. वेगवेगळ्या पक्षांचे अशा प्रकारे बूथ लागलेले आहेत. हा आहे राष्ट्रवादी काँग्रेस, समोर आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, इथे आहे शिंदे गटाचा आणि असेच बरेच लोक आज फिरताना दिसत आहेत. कसं एकदम वादळ निर्माण झाल्यासारखी परिस्थिती आहे सगळीकडे. आता मी आणि केतन दोघंही चाललेलो आहे आमच्या मतदान केंद्रावर. दरवेळेला आमचं मतदान केंद्र अगदी जवळ असतं, दोन मिनिटाच्या हाकेवर. यावेळेला थोडं लांब आलंय, पंत फाउंडेशन जवळ, हेमा इंडस्ट्री, जोगेश्वरी. सो चाललोय. रस्त्याला फारच गर्दी दिसते, सगळीकडे माणसांचे गुच्छेच्या गुच्छे दिसतात आहे. यावेळेच मतदान निवडणुका थोड्या इंटरेस्टिंग झालेल्या आहेत. ते बाबूची सर्व्हिस चालू आहे आमच्या मतदानाच्या साठी, लोकांना ने आण करण्याची सर्व्हिस करतोय तो. खास बघू शकता त्याची रिक्षा आहे. तर आता आपण आलोय मित्रांनो आपले मित्र प्रशांत यांच्या कंपनीच्या ऑफिसमध्ये आणि इथून आपण आता जाणार आहोत वोटिंग करायला. वोटिंग केंद्राच्या बाजूलाच त्यांचं हे ऑफिस आहे. समोर बघताय तर आहे राजेंद्र सावंत, आता कामावर हाफ डे घेऊन आलाय आणि शिवसेना पक्षाच्या वतीने देण्यात आलेल्या जेवणाचा आनंद घेतोय.
कोणत्या मत कोणत्या पक्षाला आणि खात्यात कोणाचं?
काय माहिती मतदान कोणाला गेलंय, पण बिर्याणीचा आणि गुलाबजामचा आनंद घेताना राजेंद्र सावंत.
मतदान कोणाला केलं आणि खात्यात दुसऱ्याचं?
तर आपले बरेच मित्र आता मतदान करून वगैरे आलेले आहेत, तर विचारूया आपल्या मित्रांना की काय आता मतदान तर झालंय, काय अपेक्षा आहे लोकप्रतिनिधींकडनं,
सभर लोकांचे आरोग्य असेल त्याच्यासाठी लोकांनी आता जे उमेदवार आहेत त्यांनी भर द्यावा आणि सुखसोयीसाठी म्हणजे एस आर एचे प्रोजेक्ट वगैरे रखडलेले आहेत. लोकांना मुखावं पण लागतंय. ही बिल्डिंग दिसते तुमच्या समोर, ती किती वर्ष आम्ही बघतोय तशीच आहे. त्यातले राहणारी लोक असतील नसतील हे देवाच्या कृपेने, पण या अशा गोष्टी आहेत, या लोकांकडे असं भर दिला पाहिजे. पाण्याची समस्या असतील, लाईटीच्या ज्या समस्या असतील, ज्या नागरिकांसाठी मेन मेन गरजा आहेत त्याच्याकडे फोकस केला पाहिजे.
लोकांकडनं काय?
माझं मतदान क्रमांक सत्याहत्तर होता, पण यावर्षी माझ्या फॅमिलीमध्ये डिवाइड झाले की त्र्याहत्तरमध्ये आलं. हे असं कसं होऊ शकतं?
ओके, म्हणजे पूर्वी तुम्ही सत्याहत्तर वॉर्ड मध्ये होता आणि अर्धी फॅमिली तुमची या सत्याहत्तर मध्ये आणि तुम्ही त्र्याहत्तर मध्ये गेलात.
आणि आता आम्ही त्र्याहत्तर मध्ये आलो. आम्ही त्र्याहत्तर मध्ये गेलो. म्हणजे हे अयोध्याचं काहीतरी मिस्टेक आहे.
म्हणजे हा घोटाळा आहे मोठा, म्हणजे हा घोटाळा आहे सगळा.
हा सर्व घोटाळा चाललेला आहे.
हो हो आत्ता चालू आहे मतदान करून.
आणि काय अपेक्षा आहे आता? मतदान तर झालंय, निवडून येणाऱ्या लोकांकडनं काय अपेक्षा आहे?
निवडून येणाऱ्या लोकांकडून एवढीच अपेक्षा आहे की सध्या जे रस्त्याचं रस्ते काम चालू आहे ते योग्यरित्या वे वेळोवेळी त्याच्याकडे लक्ष देऊन ते लवकरात लवकर करून घ्यावं.
हा.
माझं हे मतदान झालेलं आहे.
ओके, हा. आणि तुझ्या काय अपेक्षा आहेत आता जे निवडून येतील त्यांच्याकडनं?
इथे एवढ्याच अपेक्षा आहेत की लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजे. रस्ते म्हणा, तिथला विकास, एस आर एचा प्रोजेक्ट केलेले आहे, ते रखडलेले आहेत, ते पूर्ण झाले पाहिजे, एवढ्याच अपेक्षा आहेत.
त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे, त्यांनी काय काम करावं?
ज्याप्रमाणे अपेक्षा सर्वांच्या माझ्या अपेक्षा माझ्या पण आहेत की सगळं काम नीट व्हावं. अजून काय असणार अपेक्षा आपल्या?
हो, झालं आमचं मतदान. जय महाराष्ट्र.
आणि आणि तुमच्या काय अपेक्षा आहेत की याच्या पुढे काय बदल व्हावा जे पण निवडून येतील त्यांच्याकडनं?
जे पार्किंगचे प्रॉब्लेम आहेत, अ, परत अ, लोकांचे पाण्याचे पण प्रॉब्लेम आहेत. आमच्याकडे रस्ते असे एकदम छोटे छोटे आहेत, काही ठिकाणी असे गटर बिटर असे हे झालेले असतात, म्हणजे ओपन आहेत.
ओपन आहेत, प्रोजेक्ट पण रखडले तिथे आजूबाजूला.
एस आर एचे भरपूर रखडलेले आहेत प्रोजेक्ट. तिथं काही लोक दहा दहा पंधरा पंधरा वर्ष असेच न भाडं घेता पण राहत आहेत. त्यांचे पण भरपूर मोठे प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे असे कोण नगरसेवक इथे येऊ दे की त्यांचे लोकांना चांगले फायदा होईल.
साठी गेलो होतो हॉटेलला, पण तिथे होती गर्दी आणि जेवण पण वेळेवर येत नव्हतं. सो परत त्याच्यानंतर आपण आलेलो आहोत आता बर्गर किंगला, जे की अंधेरीमध्ये. सो झटपट इथे I think आपली ऑर्डर पण येऊन जाईल आणि जे आपल्याला हवं आहे त्यामध्ये व्हरायटीज पण मिळते. सो जातोय तो बर्गर किंगमध्ये. आपली ऑर्डर आलेली आहे, दोन बर्गर, इथे आपले फ्राईज आहेत, सॉसेस, पेरी पेरी बॅग आणि पेरी पेरी मसाला, आणि त्याचबरोबर दोन फॅन्टा यायचे बाकी आहेत आणि त्याच्याबरोबर अजून दोन आईस्क्रीम कप्स सुद्धा येणार आहेत. एक पूर्ण जेवणाचं थाली संपवून आलेलं आहे आताच, छोले, डाळ, भात वगैरे सगळं खाऊन, आणि आता पुन्हा इथे बर्गर किंगमध्ये आता लंच करतोय. काय स्टॅमिना माणसाचा काय सांगता येत नाही. खरं तर आजचा दिवस एकदा एका पिकनिकच्या पेक्षा कमी नाही आहे, पिकनिक सारखाच आहे. आणि आता पुन्हा एकदा आपले मित्र राजेंद्र सावंत यांच्यासोबत आता आम्ही चाललेलो आहोत जेवायला. बघूया कुठे आज आपली जेवणाची सोय करतायत. तसं तर वेगवेगळ्या पक्षांचं वेगवेगळं जेवण आलं होतं आणि राजेंद्रने त्याचा पण आनंद घेऊन झालाय, पण आपल्याला काहीतरी स्पेशल खायचं आहे. सो आपण चाललोय आता एका हॉटेलला. नाही नाही म्हणतात तुफान असं जेवण झालंय आणि आता आपण घेतोय सॉफ्टीचा आनंद. पंकजने पण जॉईन केलं आपल्याला, तो डायरेक्ट त्याला वोट करू इथे. आणि पुन्हा एकदा राजेंद्र सावंत दोन व्हेज मील खाल्ल्यानंतर, त्यानंतर शिवसेना पार्टीचं लंच जेवल्यानंतर आता सॉफ्टी खातायत. बघा, तर मित्रांनो, मी आलोय मतदान करून. मतदान माझा हक्क आहे आणि तो मी बजावलाय. तसंच प्रत्येक नागरिकाने मतदान करणं गरजेचं आहे, कारण हे जे प्रतिनिधी असतात त्यांना आपण पाच वर्षासाठी निवडून देतो. आपल्या विभागाची असतील, आपल्या आजूबाजूच्या परिसराची काळजी घेणं, त्याचा विकास करणं, तिकडे अडकलेली सगळी कामं बघणं हे त्या सगळ्या नगरसेवकांचं काम असतं. आणि ज्या वेळेला आपण मतदान करू तेव्हाच आपण त्यांच्याकडनं काही अपेक्षा ठेवू शकतो. पंधरा दिवस ही एकंदरीत निवडणुकांची रणधुमाळी सुरू होती आणि आज होता मतदानाचा दिवस. आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत, मतदानाची वेळ संपलेली आहे. उद्या आहे मतदानाचा निकाल आणि सगळ्यांचीच धाकधूक वाढली असणार, कारण सगळेच पक्ष यावेळेला जोरदार जोमाने कामाला लागले होते. कारण आठ वर्षानंतर निवडणुका झाल्या, एका मोठ्या काळानंतर निवडणुका होतात आहे, ते पण नगरसेवक पदाच्या. बघूया, ज्यांनी चांगली कामं केली असतील, लोकांना ज्यांच्याकडनं अपेक्षा असतील ते निवडून येतील, काही लोकांचा पराभव होईल, पण या गोष्टी चालतच असतात. आज आहे पंधरा तारीख, काल होती मकर संक्रांत आणि त्यामुळे आमच्या बिल्डिंगची काही मुलं वरती पतंग उडवण्याचा प्लॅन करतात आहे. सो मी आता जातोय बिल्डिंगच्या टेरेसवरती आणि तिकडे जाऊन आपण पतंग उडवण्याचा आनंद घेऊया. निवडणुकीची रणधुमाळी तर संपली आहे आणि आता आपण सगळेजण आलो आहोत आमच्या बिल्डिंगच्या टेरेसवरती, जिथे सगळेजण मकर संक्रांतीनिमित्त, मकर संक्रांत काल होती पण आज सगळ्यांना सुट्टी आहे, त्यामुळे पतंग उडवण्याचा आनंद घेतात आहे. आता या सगळ्या गोष्टी फार युनिक होत चालल्या आहेत, कोण पतंग उडवताना दिसत नाही सहसा, पण एक आनंद म्हणून आणि कोणत्याही प्रकारचा नॉयलॉन मांजाचा वापर न करता आपण पतंग उडवतोय. आणि सगळी बिल्डिंग मधली मित्रमंडळी, अनिल आहे, स्वप्नील, निलेश, छोटी मंडळी आमची सगळी पतंग उडवण्याचा आनंद घेत आहेत, बघताय तर. ए मजा येते काय पतंग उडवायला? खूप मजा येते. आणि पतंग बघा काय वदवली आहे, पतंग केवढी आत पुढे गेली आहे, खूप दिसेनाशी झाली आहे. तुम्हाला दाखव. पतंग उडवायचं सोडून इकडे काही मंडळी व्हिडिओ गेमच्या मागे लागलेली आहेत. सुमित, राज पतंग उडवून ऑलरेडी झाली आहे. इथे सुद्धा पतंग उडवायचा आनंद घेतात सगळेजण. बाजूच्या बिल्डिंग वरती पण बघू शकता, तर बाजूच्या बिल्डिंग वर सुद्धा सगळेजण पतंग उडवत आहे. हे नानू, समोरच्या बिल्डिंग वर पण आपले सगळे मित्रमंडळी आहेत, सगळे पतंग उडवत आहेत. आणि बघा आकाशात कशा पतंगी, सगळीकडे पतंगीच पतंगी दिसतात आहे. आरव, तू उडवली पतंग आरव?
नाही, अजून उडवायची.
अबे कभी उडायगा. आणि इथे चेतन, चेतन पण उडवत आहे. चेतन, काय मजा येते पतंग उडवायला? ते कंडी बांधण्याचा प्रयत्न करतात आहे. किती वर्षाने माहित नाही, किती वर्ष झाली निल्या पतंग उडवून? पंधरा वर्ष, पंधरा वीस वर्ष झाली. आणि आता पुन्हा एकदा पतंग उडवण्याचा प्रयत्न. सगळीकडेच पतंगी पतंगी, फुल स्टॉक पतंगीचा आम्ही घेऊन आलोय. बघा इथे किती पतंगी आहेत. त्याच्यानंतर मांजाच्या फिरक्या सगळ्या. आणि खास करून अनिलने ह्याच्यामध्ये विशेष असं सहकार्य केलंय सगळ्या मुलांसाठी, या छोट्या मुलांसाठी. आणि सगळे काय ऋतू, किती उडवल्या भाई पतंगी? किती उडवल्या बोला तरी काहीतरी यार. तुमची खूप पतंगी किती उडवल्या?
तीन चार पाच पाच नाही, अजून अजून जास्त जास्त दोनशे जास्त पतंगी आठ उडवल्या, आता एकच उडवलं.
पाच सहा पतंगी. वेदू तू किती उडवल्या? हा ओके. आणि किती स्टॉक आणलाय पतंगीचा?
दोनशे जास्त वीस.
वीस पतंगीचा एकट्याने स्टॉक आणलाय आणि सगळ्यांनी मिळून I think दोनशे पेक्षा जास्त पतंगी आणल्यात.
दोनशे जास्त.
आणि तर मित्रांनो, आजचा दिवस खूपच मजेचा गेलाय, कारण आज होती सुट्टी, मतदानानिमित्त आपल्याला मिळाली होती सुट्टी. त्यातच काल झाली होती मकर संक्रांत, त्यामुळे आपण जाऊन बिल्डिंगच्या टेरेसवर घेतला पतंग उडवण्याचा आनंद. सगळी चिल्ली पिल्ली मंडळी वरती खूप मजा करत होती. आणि मतदान झालंय, उद्या निकाल आहे, त्यामुळे जे पण कोणी उमेदवार मतदानाला उभे आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या पुढच्या आयुष्यात त्यांनी खूप चांगलं काम करावं, जेणेकरून जनता त्यांना वारंवार निवडून देत राहील. आणि म्हणतात ना, सुट्टीचा एक चांगला वापर आज झाला. सुट्टी होती त्यामुळे खूप एन्जॉय झालं. एकूणच सकाळपासून मतदानापासून ते आता संध्याकाळपर्यंत पतंग उडवण्यापर्यंत आपण सगळ्या गोष्टी आज कव्हर करण्याचा प्रयत्न केला. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली रजा घेतो. Bye bye.